दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भारतीय आयुर्विमा महामंडळ सोलापूर अर्थात एल आय सीच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार एल आय सीचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री संतोषजी मुगळी यांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व एल आय सीची डायरी देऊन करण्यात आला. एल आय सीच्या वतीने आयोजित केलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वच महिला वर्गातून कौतुक होत असून महिलांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
मी अ, शिक्षिका आहे. माझं नाव श्रीमती उमा भागवत राऊत. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारी बिडी गुरुकुल येथे काम करते आणि आज अ, आपल्या महिलांसाठी खूप मोठा दिवस आहे. आज आठ मार्च रा आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि माझ्याकडून आपल्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सगळ्यांना अ, खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आज जे अ, माझ्याकडे एल आय सीचे लोक जे मला शुभेच्छा देण्यासाठी आले तर त्यांचं सहकार्य जे आहे ते खूप मला अनमोलाचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, संतोष आहेत आणि त्यांचे सहकारीसुद्धा आज माझ्याकडे आलेले आहेत. त्यांनी वारंवार मला खूप मदत केलेली आहे आणि त्यांनी जे माझ्या मुलासाठी माझ्यासाठी मी दोन एल आय सीचे त्यांच्याकडून घेतलेले आहेत. एक माझी स्वतःसाठी आहे आणि एक माझ्या मुलासाठी आहे. त्याचे आता जरी मी हप्ता भरत असले तर त्याचे फायदे पुढं मला खूप आहेत आणि माझ्या फॅमिलीसाठी सुद्धा त्याचे फायदे खूप आहेत. यासाठी माझी सर्वांना विनंती राहील की सगळ्यांनी एल आय सी आपल्यासाठी स्वतःसाठी इतकी महत्त्वाची आहे की त्याच्यासाठी आपण लाभ घ्यावा आणि या सगळ्यांचं सहकार्य मला लाभल्यामुळं मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
नमस्ते. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, माझ्या सगळ्या भगिनींना, सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज संतोष मुगळे सरांमुळं आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी मिळत आहे. अ, माझी मावशी सौ शशिकला स्वामी ही एक छोट्याशा म्हणजे एक ब्लाऊज पीसच्या गठ्ठ्यापासून तिने जो धंदा सुरू केला आहे तो आज एस एम स्वामी साडी सेंटरपर्यंत पोहोचवलेला आहे. तिचा पुर प्रवास, तिचं मेहनत, चिकाटी, कष्ट याच्यातून हा एवढा मोठा डोंगर उभा राहिलेला आहे. तर म्हणजे खरंच तिने महिला दिन हे सार्थक करून दाखवलेलं आहे. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव सेजल अमोलवाडी. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल तुमचे मानावे तितके आभार कमीच आहे. आज आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने आणि साजरा करतो. मला ऍक्टिंगची आवड आहे.
आणखी?
वक्तृत्व, भाषण.
बरं, ते तुमच्या बोलण्यातून जाणवतं. याच्या व्यतिरिक्त कोणती अजून कला म्हणजे गायन वगैरे?
अजून चित्रकलाची पण आवड आहे.
येस.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.